सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. 28 जुलै 2025 पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. यावर्षी 4 श्रावणी सोमवार आलेला आहे आणि उद्या पहिला श्रावणी सोमवार. उद्या बघा सुवर्ण योग आहे. विनायक चतुर्थी आणि पहिला श्रावणी सोमवार म्हणजे भगवान शिवशंकरजी आणि शिवपुत्र गणपती या दोन्ही देवतांची सेवा आपल्याकडून घडून येणार आहे. किती सुंदर दिवस आहे उद्या. सर्वांनी उद्या सेवेला अजिबात चुकू नका. सर्वांनी जेवढी होईल ना तेवढी मनोभावे भोळ्या मनाने आपल्याला सेवा करायची आहे. निर्मळ मनाने भोळ्या मनाने केलेली सेवा भोलेनाथांना गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा भोलेनाथ श्रावणी सोमवारी नक्कीच पूर्ण करत असतात. असा हा सुवर्ण दिवस आहे. महिला असतील, पुरुष दादा, तुम्हाला जर डोक्यावरून पाणी घ्यायचं असतील, महिलांना डोकं धुवायचं असेल उद्या तर तुम्ही धुवू शकता. फक्त आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने चमचाभर गाईचं दूध टाकायचं आहे आणि थोडंसं गंगाजल असेल तुमच्याकडं तर अवश्य टाका. आणि या पाण्याने, दूध मिश्रित आणि गंगाजल मिश्रित पाण्याने तुम्ही डोक्यावरून स्नान केलं, आंघोळ केली, काही हरकत नाही. कुठलेही दोष तुम्हाला महिलांनो लागणार नाही. 4 दिवस असतील, 5 दिवस असतील, महिलांनो तुम्ही फक्त लांबून नमस्कार करायचा आहे. तुम्ही सेवेला मंदिरात जाऊ नका किंवा देवघरातील शिवपिंडीला हात लावू नका. माझ्या दादांनी सेवा केली तरीही चालेल. तर उद्या सर्वांनी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. महिलांनो आपलं घरदार स्वच्छ करून घ्या. आपल्या उंबरठ्यावर सुद्धा गंगाजलने आपला उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. थोडंसं गंगाजल असतील, थोडंसं पाण्यात गंगाजल टाका, थोडी हळद टाका, गोमूत्र टाका. संपूर्ण घरात हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. हळदीचं लेपन करता आलं किंवा हळदी कुंकू वाहून आपल्या उंबरठ्याची छान पूजा करता आली तुम्हाला तर नक्की करा. थोडेसे चिमूटभर तांदूळ आपल्या उंबरठ्यावर नक्की उद्या दोन्ही साईडला ठेवता आले सकाळीच महिलांनो तर नक्की ठेवून द्या. आपलं घर म्हणजे आपली वास्तू म्हणजे आपलं देऊळ असतं. सर्व महिलांसाठी, पुरुष दादांसाठी आपलं घर म्हणजे आपल्यासाठी सर्वस्व असतं. उद्या शिवामूठ तांदळाची आहे. महिलांनो थोडेसे तांदूळ तुमच्या उंबरठ्यावर सकाळीच तुमची आंघोळ झाली, पूजा केली उंबरठ्याची की दोन्ही साईडला ठेवता आले तर दोन्ही साईडला चिमूट चिमूटभर अख्खे तांदूळ ठेवायचे आहे. आणि नाहीच जमलं, लहान लेकरं वगैरे असतात, पायाने वगैरे काढून टाकतील ते तांदूळ, तर मग एखाद्या कोपऱ्याला उंबरठ्याच्या एका बाजूला ठेवले तुम्ही तरीही चालेल. ते तांदूळ दिवसभर तुम्हाला तसेच ठेवायचे आहे. म्हणून तुम्ही एका बाजूला ठेवा, नाहीतर दोन्ही साईडला.
पण अख्खे तांदूळ तुम्ही उंबरठ्यावर सकाळीच नक्की ठेवा. त्याचाच उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर, आपलं घरदार स्वच्छ झाल्यानंतर देवघरात आपल्या देवांची सेवा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती, शिवपिंडी सर्वांच्याच घरात मंदिरात असते. उद्या छान अशी पंचामृताने किंवा गाईच्या दुधाने अभिषेक घालून पूजा करायची आहे. बाप्पांची सेवा करा, शिवपिंडीची, महादेवांची सेवा करा. आता काही व्यक्तींना, काही महिला असतील, दादा असतील माझे, तर त्यांना जर रुद्र अभिषेक घरच्या घरी करायचा असेल, तुमच्याकडे यंत्र असेल किंवा तुम्ही शिवपिंडीवर सुद्धा करू शकतात, तर जर असे पदार्थ आपल्या देवांसाठी आधीच आणून ठेवा. अभिषेक करण्यासाठी सर्व तयारी आधीच करायची, उठबस करू नका. आपल्याला अभिषेक करताना ज्या वस्तू लागणार आहे आधीच आणून ठेवायच्या आहे, जवळ घेऊन बसा, म्हणजे तुम्हाला शांत चित्ताने अगदी मनापासून तुम्हाला सेवा करता येईल. बेल, फूल, चंदन, धूप, दीप, अगरबत्ती ज्या वस्तू लागतात ना उद्या सेवेसाठी जवळ घेऊन बसायचे आहे. तर काय करायचं, शिवपिंडी आधी गणपती बाप्पांची सेवा करून घ्या. गणपती बाप्पाला पंचामृताने अभिषेक घाला किंवा गाईच्या कच्च्या दुधाने, आधी पाण्याने, गाईच्या दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा पाण्याने स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे. तुमच्याकडं दुर्वा असतील जास्त तर उद्या अवश्य दुर्वांचं आसन करायचं आहे बाप्पांसाठी. उद्या दुर्वा गणपती व्रत आहे. जेवढ्या दुर्वा बाप्पाला वाहता येईल ना तेवढ्या व्हायच्या आहे. दुर्वांचं आसन करा. नसतील दुर्वा एवढ्या तुमच्याकडं, थोडीशी तांदळाची, अख्ख्या तांदळाची रास करा. त्यावर गणरायाची मूर्ती स्थापन करायची आहे. हळदी कुंकू अष्टगंध अर्पण करून ओलं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. कधी पण कोरडं गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करू नका. नंतर महिलांनी हळदी कुंकू अर्पण केलं ते चालेल, पण पूजा करताना आपण बाप्पाची मूर्ती स्थापन करतो तर हळदी कुंकू किंवा अष्टगंध ओलं करायचं, बाप्पाच्या मस्तकी लावायचं, कपाळी लावायचं, बाप्पाच्या चरणाशी लावायचं आणि मग महिलांनी हळदी कुंकू अर्पण करून मग पूजा करावी. उद्या गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी अर्पण करा. किमान 21 दुर्वांची जुडी किंवा जास्तीत जास्त दुर्वा असतील 108 दुर्वा. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः 108 वेळा गणपतींचा मंत्र जपत जपत तुम्हाला अभिषेक करायचा आहे गणपतीच्या मूर्तीवर दुर्वांचा. महिलांनी केली ही सेवा किंवा पुरुष दादांनी चालेल किंवा पती पत्नीने मिळून केली तर अतिशय उत्तम. महिलांनी हात लावला पतीच्या हाताला आणि मग पतिदेवांनी दुर्वा अर्पण केल्या तरीही चालेल.
तर उद्या गणपती बाप्पांची सेवा करून घ्या. गूळ खोबऱ्याचा किंवा तुम्ही काहीतरी नैवेद्य दाखवू शकता गणपती बाप्पाला. गूळ खोबरं गणपती बाप्पाला खूप प्रसन्न करतं. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवता आला तुम्हाला. तुम्ही संध्याकाळी जरी नैवेद्य दाखवला महिलांनो आणि सकाळी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. नंतर शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे आपल्याला. तुम्हाला जर रुद्र अभिषेक घरच्या घरी अगदी साध्या भोळ्या मनाने करायचा असेल, तुम्ही तसंही करू शकता. शिवपिंडीला तामणात घ्यायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, नंतर दह्याने, नंतर साखरेने. साखर बारीक असो किंवा जाड, तुम्ही त्याचा अभिषेक करू शकता. नंतर गाईचं तूप, गाईचं तुपाने अभिषेक करायचा आहे. नंतर मधाने अभिषेक करा. पुन्हा चंदन, थोडंसं चंदन सानेवर घसून घ्यायचं, चमच्यात ते चंदन काढून घ्यायचं, चंदनाने पुन्हा पाण्याने, असा तुम्ही साध्या भोळ्या मनाने रुद्र अभिषेक करू शकता. कळालं असेल सर्वांना? पाणी, दूध, दही, साखर, तूप, मध, चंदन, पुन्हा पाणी, असा रुद्र अभिषेक शिवपिंडीवर घरच्या घरी किंवा मंदिरात जरी अशाच पद्धतीने साध्या पद्धतीने अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय षडाक्षरी मंत्राचा जप चालूच ठेवा. उद्या दिवस रात्र ओम गण गणपते नमः आणि ओम नमः शिवाय जेवढा मंत्र जपता येईल ना, बघू नका तुम्ही किती वेळा, मोजमाप नको. आपल्याला देवी देवता देतात, मोजून मापून देत नाही, आपली झोळी भरभरून देतात. म्हणून उद्या मोजमाप न करता दिवस रात्र ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे. महादेवांची शिवपिंडी छान पुसून वगैरे घ्यायची, तांदळाची रास करायची आहे, तांदळाच्या राशीवर देवांची स्थापना करायची आहे. बेल, चंदन, भस्म, तुम्हाला ज्या शिवप्रिय वस्तू अर्पण करता येईल ना, बेलाचं पान अर्पण करा. बेलाचं पान अर्पण करताना जेवढी जास्तीत जास्त बेल अर्पण करता येईल ना तेवढी करा. तुमच्याकडं जेवढी असतील, पहिल्या पानाला, तीनही पानाला खालची दांडी काढून घ्यायची आणि तीन पानांना एक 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 चंदनाचं बोट लावायचं आहे आणि पालथ्या स्वरूपात चिकना भाग हा शिवपिंडीवर आला पाहिजे अशा स्वरूपात. सगळ्यांनाच माहीत आहे बेलपान कसं अर्पण करावं. बेल अर्पण करताना मनातील इच्छा बोलून घ्या, तुम्हाला काय म्हणजे अडीअडचणी असतील महादेवांना सांगा आणि मग बेलपान तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे महादेवांना. तुम्ही फळं नेलेली असतील, फळांचा नैवेद्य दाखवू शकता. बेल, फूल, पांढरी फुलं, छान अशी उद्या पंचोपचार पूजा करायची आहे.
उद्या घरात सुद्धा सेवा करायची आहे आणि मंदिरात जाऊन सुद्धा सर्वांनी सेवा करायची आहे. ज्यांना मंदिरात जाता येईल त्यांनी नक्की जा. दूध, पाणी, बेल, फूल, चंदन, भस्म सर्व महादेवांना प्रिय असणाऱ्या गोष्टी बरोबर नक्की घेऊन जायच्या आहे. आधी तिथं मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. बरोबर जाताना थोड्याशा दुर्वा घेऊन जायच्या आहे. उद्या गणपती बाप्पांची घरी सुद्धा सेवा करायची आणि मंदिरात सुद्धा सेवा करायची आहे. गणपती बाप्पाला मंदिरात गेल्यावर सुद्धा दुर्वा अर्पण करायचे आहे. किमान 21 दुर्वांची जुडी अर्पण करा. जास्वंदाचं फूल बघा, शोधा, मिळून जाईल. उद्या पांढरी फुलं, जास्वंदाची फुलं, दुर्वा, बेल, महिला असतील, पुरुष दादा सर्वांनी नक्की फुलवाल्या दादांकडून विकत घेऊन या. पण उद्या सेवेला अजिबात चुकू नका. आधी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे आणि मग महादेवांची. उद्या गणरायाची सेवा करा. एखादा गुळाचा खडा, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य मंदिरात सुद्धा महिलांनो लहानशी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, सुक्या खोबऱ्याची. त्यात जेवढा गूळ बसेल ना तेवढा गूळ भरायचा आहे. त्यावर 2-4 दुर्वा ठेवा, 5 किमान दुर्वा ठेवा. तुमच्या लेकरांविषयी जी इच्छा असेल ना, जगातलं कितीही मोठं संकट, दुर्वा ठेवून तो नैवेद्य उद्या गणपती बाप्पाला दाखवून तर बघा. गूळ आणि खोबरं बाप्पा इतके प्रसन्न होतात की आपल्याला सर्व इच्छा आपल्या क्षणात पूर्ण करून देतात. जी संकटं असतात, विघ्न असतात, काही वेळा अकाली संकट येत असतात लेकराबाळांवर, आपल्यावर, तर संपूर्ण संकट दूर करतात आणि आपल्याला सुखरूप त्यातून बाहेर काढतात. असा उद्याचा दिवस आहे. गणरायाची सेवा करायला अजिबात चुकू नका. गणपती बाप्पाला जेवढ्या जास्तीत जास्त दुर्वा अर्पण करता येतील ना तेवढ्या नक्की करा. बघा, बाहेर हिरवळ आहे, श्रावण महिना आहे, दुर्वा मिळत नाही अशी कुठलीच व्यक्ती नाही. बघा, शोधा, दुर्वा मिळून जाईल. उद्या 108 दुर्वा घरी सुद्धा अर्पण करा गणपती बाप्पाला आणि मंदिरात जाऊन सुद्धा 108 दुर्वा मोजून घ्या घरातूनच आणि मग गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. तिथं बसा जरासं, बाप्पाला आपलं म्हणजे मनातील इच्छा बोला. बाप्पा बघा तुम्हाला खाली हात घरी पाठवणार नाही. नंतर महादेवांची तशाच पद्धतीने आधी पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक घालून बेल, फूल, चंदन, भस्म अर्पण करून महादेवांची सुद्धा छान पूजा करायची आहे. तुम्हाला उद्या गणपती स्तोत्र एक वेळा, गणपती स्तोत्र एक वेळा अथर्वशीर्ष फलश्रुतीसह किमान एक वेळा तरी जास्तीत जास्त बोलता आलं तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा तर घरी किंवा मंदिरात जरी बोलला तुम्ही, मंदिरात गर्दी असेल तुम्ही घरीच ही सेवा केली. मुलांकडून सुद्धा उद्या महिलांनो तोडक्या मोडक्या शब्दात का होईना अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र बघा मुलांकडून ही सेवा आपण जर करून घेतली ना विनायक चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीला मुलांचं तोडक्या मोडक्या भाषेत जरी गणपती बाप्पांनी ही सेवा ऐकली ना मुलांचं कायम रक्षण होतं आणि मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
मग शिक्षण असू दे, नोकरी असू दे, पूर्ण म्हणजे मुलांना बुद्धी, रिद्धी सिद्धी बुद्धी प्राप्त होते, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते. गणपती बाप्पांची भरभरून मुलांवर कृपा राहते आणि कुठलंच संकट आपल्या लेकरांच्या डोक्यावर कधी बाप्पा येऊ देत नाही. म्हणून प्रत्येक विनायक चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीला आपल्या लेकरांकडून तोडक्या मोडक्या शब्दात का होईना अथर्व शीर्ष बोलून घेत जा. उद्यासुद्धा गणपती स्तोत्र, अथर्व शीर्षाची सेवा अगदी म्हणजे जरासं मोठ्या स्वरात, घरात जरासं मोठ्या स्वरात ही सेवा करायची आहे. आपल्या वास्तूला सुद्धा म्हणजे म्हणतात ना, भिंतीला कान असतात, खरंच कान असता. आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. जेव्हा आपण अशा शुभ तिथींना आपल्या घरात देवी देवतांची, आपल्या देवी देवतांची सेवा करतो ना, आपल्या भिंतींना सुद्धा ऐकली गेली पाहिजे. आपली वास्तू पवित्र होते, दैवी सकारात्मक बनते आणि त्या घरातून नकारात्मकता जी काही नजरबाधा, इडापिडा असते ना, ती संपूर्ण नष्ट होते आणि वास्तू आपली नेहमी आपल्याला तथास्तू म्हणत असते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते. उद्या गणपती बाप्पांच्या सेवेबरोबरच तुम्हाला जर शिवलीलामृतातील 11वा अध्याय पठण करायचा असेल तर उद्या म्हणजे प्रत्येक सोमवारी जरी तुम्ही पठण केला अतिशय उत्तम. उद्या गणपती बाप्पांची सेवा झाली की लगेच शिवलीलामृतातील 11वा अध्याय जरूर पठण करा. उद्या सर्वांनी एक दिवा महादेवांच्या मंदिरात सुद्धा लावायचा आहे. तुपाचा दिवा बरोबर जाताना घेऊन जायचा आहे. महिलांनी लावा, पुरुष दादांनी लावा, पण जर असं कोपऱ्याला लावायचं आहे, कुणाला आपल्यामुळे त्रास होणार नाही, किंवा तुम्ही महादेवांच्या मंदिराच्या दाराशी जरी लावला ना तरीही चालेल. एक तुपाचा दिवा महादेवांच्या मंदिरात तुमची इच्छा बोलून लावून तर बघा. गुळाचा खडा ठेवा महादेवांना, खडी साखरेचा नैवेद्य ठेवा किंवा दूध साखरेचा किंवा फळांचा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. उद्या महादेवांना सुद्धा फळांचा नैवेद्य जरूर दाखवा. त्याचबरोबर उद्या उपवास म्हणजे आपण उपवास तर करतो, पण काही खाण्याच्या आतच आपल्याला सर्व सेवा करायची आहे. महादेवांना नैवेद्य सर्व करून झाल्यानंतर मगच आपल्याला फलाहार करायचा आहे. आधीच काहीतरी खाऊन घेतलं आणि मग आपण पूजा वगैरे केली, मग मंदिरात गेलं, अशी चूक करू नका. मग तुमच्याकडून उपवास नाही होत ना, तुम्ही नाही केला तरीही चालेल. भोलेनाथ आहे, काही म्हणत नाही की उपवास करा, असा करा, तसा करा, पण आपली पण मन असतं, म्हणून आधी सेवा करायची आहे महादेवांची. घरात सुद्धा करा, ज्यांना बाहेर जाऊन नाही करता येत पण घरात तर आपण किमान करू शकतो. घरात सेवा करा आणि मग तुम्ही फलाहार घेतला, तुमची प्रकृती नीट नाही, तुम्हाला फलाहार किंवा काही उपवासाचे पदार्थ खायचेच असेल लवकर तर आधी सेवा करून घ्यायची आहे आणि मगच खायचा आहे. श्रावणी सोमवारचा उपवास संध्याकाळी सोडला जातो, म्हणजे प्रदोष काळानंतर. प्रदोष काळात महादेवांची पुन्हा अभिषेक घालून सेवा केली जाते आणि मग महादेवांना सात्विक नैवेद्य, वरण भात भाजी पोळी एखादा गोडाचा प्रसाद नैवेद्यात ठेवायचा, नैवेद्य दाखवायचा आणि मग सहकुटुंब सहपरिवार भोजन करायचं. अशा साध्या सोप्या पद्धतीने चारही सोमवार आपल्याला सकाळी उपवास करायचा आहे, संध्याकाळी प्रदोष काळानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला उपवास करायचा आहे. उद्या महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर महादेवांचं दर्शन तर आपण घेतोच, पण नंदी देवांचं दर्शन घेतल्याशिवाय महादेवांची सेवा अपूर्ण आहे. जेव्हा आपण नंदी महाराजांचं दर्शन घेतो, त्यांची पूजा सेवा करतो, तेव्हाच महादेवांची सेवा पूजा पूर्ण होत असते. म्हणून सर्वांनी नंदी महाराजांचं, नंदी देवांचं पण दर्शन घ्या, पूजा करायचं आहे, बेल फूल अर्पण करा, थोडंसं पाणी दूध त्यांच्या पायाशी अर्पण करा, छान अशी पूजा करायचं आहे. नंदी महाराजांची सेवा करतो तेव्हाच महादेवांची सेवा पूर्ण होत असते. उद्या महादेवांच्या मंदिरातून खाली हात येऊ नका, म्हणजे जाताना पण खाली हात जाऊ नका. महादेवांसाठी बेल फूल, अभिषेक करण्यासाठी वस्तू, सर्व वस्तू सर्व गोष्टी महादेवांना प्रिय असणाऱ्या बरोबर घेऊन जा. आणि घरी येताना, मंदिरातून घरी येताना आपण जे अभिषेक घातलेलं पात्र म्हणजे आपला तांब्या असतो तो खाली आणू नका. जलाधारीच्या इथून चमचा भरका होईना तीर्थ प्रसाद स्वरूप घरी घेऊन यायचं आहे. एखादं बेलपत्र शिवपिंडीवरून जे हातात येईल ते बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे. ज्या व्यक्तीचा तापट स्वभाव आहे, जी व्यक्ती स्वतःहून स्वतःचं नुकसान करत आहे किंवा कुठली बाधा झालेली आहे, तुम्हाला त्रास होत असेल त्या व्यक्तीचा किंवा आजारपण आहे किंवा तुम्हालाच काही त्रास आहे, तर तुम्ही तिथंच महादेवांसमोरच ते तीर्थ पिऊन घेतलं आणि ते बेलपत्र चावून चावून खाल्लं तरीही चालेल. जरी उपवास असला तुमचा उपवास मोडणार नाही, महादेवांचा प्रसाद आहे. सर्वांनी उद्या घरी येताना थोडंसं तीर्थ आणि बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे. अर्पण केलेलं बेलपत्र असंच नाही तर आपण नेलेलं घरी आणू नका. एखादं फळ वगैरे मिळालं तुम्ही उपवासात जरी ते फळ खाल्लं तुम्ही प्रसाद स्वरूप तरीही चालेल. खाली हात मंदिरात जाऊ पण नका आणि मंदिरातून खाली हात येऊ पण नका. ते बेलपत्र तुम्ही महादेवांसमोरच चावून चावून खाल्लं तरी अतिशय सोन्यासारखा अनुभव येईल. मुलं कितीही जिद्दी तापट असतील तुमची, उद्या मुलांना पण आईने एक एक बेलपत्र महादेवांना अर्पण केलेलं प्रसाद स्वरूप खायला दिलं. मुलं बेलपत्र नसेल खात तर उद्या तीर्थ तरी महादेवांना अर्पण केलेलं पाणी किंवा दूध जलाधरीचे इथून थोडंसं तीर्थ बरोबर घेऊन या, मुलांना थोडंसं द्यायचं आहे. तुमच्या घरात नकारात्मकता वाटत असेल, तुम्ही थोडं शिंपडून जरी दिलं, पण घरात 4 दिवस वगैरे असतील, अशी कुठली स्त्री असेल किंवा मुलगी असेल तर अशा घरात जलाधारीच्या येथील आणलेलं तीर्थ शिंपडू नका. तुम्ही स्वतःच प्रसाद स्वरूप प्यायचं आहे. तुमच्या घराजवळ जर एखादं बेलाचं झाड असेल किंवा बेलाचं झाड लावायचं असेल, खूप छान दिवस आहे, बेलाचं झाड लावू शकता किंवा तुमच्या घराजवळ असेल बेलाचं झाड तुमच्या अंगणात तर उद्या दिवा नक्की लावा. बेल तोडताना सुद्धा आधी म्हणजे नमस्कार करायचा आहे. बेल कशासाठी घेत आहात तिथं बोलायचं आहे बेलाच्या झाडाखाली आणि जेवढी बेलपत्र लागतात ना तेवढीच तुम्हाला तोडायची आहे. तुम्हाला इतरांना सेवेसाठी द्यायची असेल तुम्ही देऊ शकता, पण काही लोक फांद्यान फांद्या तोडतात, असं करू नका. बेलाच्या झाडाला हानी पोहोचेल उद्या, असं तर अजिबात करू नका. कधीच कुठल्या झाडाला हानी पोहोचेल आपल्याकडून असं कधीच करू नये. जेवढी पानं लागतात आपल्याला सेवेसाठी तेवढीच तोडायची आहे. उद्या बेलाच्या झाडाला दूध पाणी अर्पण करा, एखादा दिवा लावून द्यायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला बेलाच्या झाडाखाली अर्पण करता आलं तर नक्की करा. महिलांनी सुद्धा सेवा करा, माझ्या दादांनी करा. ओम नमः शिवाय उद्या बेलाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही एक माळ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपू शकता. खूप सोन्यासारखा अनुभव येणार आहे. उद्या गणपती बाप्पांची सुद्धा सेवा करा. गणपती बाप्पाला संध्याकाळी मोदकांचा वगैरे काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा आणि मग तुम्ही वरण भात भाजी पोळी काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा देवघरात <coughs> सॉरी. आणि नंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. तुमचा श्रावणी सोमवारचा उपवास नंतर तुम्ही सोडायचा आहे संध्याकाळी. उद्या श्रावणी सोमवारचं व्रत उपवास करताना कुणाची निंदा नालस्ती होणार नाही, कुणाचा अपमान होणार नाही, कुणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही आपल्याकडून. सर्वांनी नक्की काळजी घ्या. उद्याची शिवामूठ तांदूळ आहे. सर्वांनी घरात सुद्धा आपल्या घरातल्या शिवपिंडीवर सुद्धा शिवामूठ अर्पण करायची आहे आणि मंदिरात जाऊन सुद्धा शिवामूठ अर्पण करायची आहे. सव्वा मूठ शिवामूठ म्हणजेच तांदूळ सव्वा मूठ मुठीत घ्यायचे आहे आणि महादेवांना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपत उभी शिवामूठ थोडंसं पाणी टाकून ओली करून शिवामूठ अर्पण करायची आहे. मंदिरात गेला तर एका हातात मूठभर तांदूळ घेऊन उभी शिवामूठ अर्पण करायची. मूठ अर्पण करताना थोडं थोडं पाणी त्यावर टाकायचं आणि ओली शिवामूठ, कधी पण कोरडी शिवामूठ कोणीच अर्पण करू नका. कधी पण महादेवांना शिवामूठ अर्पण करताना थोडंसं पाणी टाकून ते धान्य अर्पण करायचं असतं. याला शिवामुठीचं व्रत म्हटलं जातं.
आपल्या मनातील इच्छा बोलावी आणि महादेवांना पहिली शिवामूठ उद्या सर्वांनी तांदळाची शिवामूठ नक्की अर्पण करा. एखाद्या गरजूला किंवा ब्राह्मणाला तुम्हाला 1.25 किलो किंवा थोडंसं धान्य म्हणजे तांदूळ देता आले, धान्य दान करता आलं तर अतिशय उत्तम. कुणाला गरज आहे अशाच व्यक्तीला दान करायचं आहे. त्याचबरोबर महिलांनो, जे आपण तांदूळ सकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले आहे ते दिवसभर तसेच राहू द्यायचे आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळानंतर आपण महादेवांची सेवा करू प्रदोष काळात. त्यानंतर आपल्याला महादेवांची आधी गणपती बाप्पांची आरती करायची आहे. उद्या विनायक चतुर्थी आहे, गणपती बाप्पांची आरती करा, महादेवांची आरती करा, आपल्या देवी आईची आरती करा. तुम्हाला स्वामींची आरती करायची असेल, जेवढ्या आरत्या कापूर आरती करायची आहे. कापूर आरती महादेवांना गणपती बाप्पांना खूप प्रसन्न करते आणि आपलं घरातलं वातावरण सकारात्मक बनवत असते. अशा घरात नकारात्मकता नावाला सुद्धा येत नाही आणि आपली वास्तू नेहमी आनंदी आणि प्रसन्न आणि दैवी शक्तिमय बनलेली राहते. म्हणून उद्या कापूर आरती प्रत्येकाने नक्की सहकुटुंब सहपरिवार करायचा आहे. नंतर महिलांनो, ते तांदूळ आपण उचलून घ्यायचे आहे जे आपण उंबरठ्यावर ठेवलेले आहे आणि त्या तांदळावर तुम्हाला 2-3 कापराच्या वड्या तिथंच उंबरठ्यावर जाळून टाकायचे आहे. लगेच तुम्हाला अनुभव यायला लागेल. घरावर कितीही इडापिडा असू दे, दुःख असेल, दारिद्र्य असेल, लक्ष्मी टिकत नसेल, पैसा येतोय पण तुमच्या घरातून निघून जातोय, अशा गोष्टी घडत असेल किंवा मुलांची प्रगती अडलेली असेल, तुमचे कामं अडलेले असतील, खूप दिवसांपासून तुम्ही विचार करत आहात की हे कामात आपल्याला यश मिळावं, उद्यापासून तुमच्या घरात सर्व कामांना तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल. म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने तांदळावर उद्या दिवसभर ते तांदूळ आपल्या उंबरठ्यावर ठेवा आणि संध्याकाळी देवांची आरती केल्यानंतर त्या तांदळावर तुम्हाला कापूर जाळायचा आहे. नंतर ते तांदूळ तुम्ही निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली टाकून दिले जळाल्यानंतर तरीही चालेल. सुंदर सोन्यासारखा अनुभव येईल. म्हणून प्रत्येक महिलेने उद्या सकाळी उंबरठ्यावर थोडेसे तांदूळ ठेवा, संध्याकाळी आरती झाल्यानंतर ते तांदूळ कापरासोबत जाळून टाकायचे आहे. अनुभव नक्की येईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.